मंडळी, बीडची गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी बीड पोलिसांनी आता कंबर कसलेली दिसते, कारण या गुन्हेगारीचं कंबरडं मोडण्यासाठी एक ना अनेक प्रयत्न होताना दिसत आहेत. आधीच गेल्या अनेक महिन्यांपासून ज्या पद्धतीनं बीडमध्ये टोळी युद्ध सुरू होतं ते आपण सगळ्यांनीच पाहिलंय. त्यात बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येतील मुख्य आरोपी वाल्मिक कराड आणि त्याच्या टोळीवर यापूर्वीच मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. त्यानंतर मागच्या पाच महिन्यामध्ये बीडमध्ये तब्बल अकरा पोलिसांचं निलंबन करण्यात आलंय. त्यातल्याही दोघांचं निलंबन हे अवघ्या दोनच महिन्यात मागे पण घेतलं, तर इतर दोन पोलीस अधिकाऱ्यांसह दोघांना बीडच्या दलातून बडतर्फ करण्यात आलंय. आता एवढं सगळं कशासाठी, तर बीडची गुन्हेगारी मुळापासून उकळून काढण्यासाठी. याचाच एक भाग म्हणून बीड पोलिसांनी परळीतल्या फड टोळीवर रविवारी मकोका कायद्यांतर्गत कारवाई केली आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी ट्विट करत याबद्दल सविस्तर माहिती दिली आहे. यामध्ये गुंड गोट्या गित्ते याच्यावर आणि त्याच्यासोबतच्या सात जणांवर पोलीस अधीक्षकांनी ही कारवाई केली आहे. पण मंडळी, कराड गित्ते टोळीनंतर परळीतल्या या फड टोळीचा इतिहास नेमका काय, पोलिसांनी केलेल्या कारवाईचं कारण काय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या अपहरण आणि हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड यांच्याशी संबंधित ही परळीची फड टोळी आहे, जिच्यावर पोलिसांनी मकोका अंतर्गत कारवाई केली आहे. यात बीड पोलिसांनी टोळीचा म्होरक्या समजल्या जाणाऱ्या गुंड गोट्या गित्ते याच्याबरोबर इतर सात जणांवरही ही कारवाई केली आहे. त्याचं झालं असं की या फड टोळीनं तडोळी इथल्या एका शेतकऱ्याला बेदम मारहाण केली होती. साधारण अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीसची ही गोष्ट आहे, जेव्हा परळीच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात शेतकरी सहदेव सादभाई यांच्यावर हल्ला झाला होता. हा हल्ला करणारे दुसरे तिसरे कोणी नव्हते, तर ते होते फड टोळीचे हे शिलेदार रघुनाथ फड, जगन्नाथ फड, सुदीप सोनवणे, बालाजी दहीफळे, विलास गित्ते. या सगळ्यांनी मिळून शेतकरी सादबाई यांना लोखंडी रॉड, फरशी आणि काठीनं गंभीर जखमी केलं होतं. तसेच सादबाई यांच्या जवळची दोन लाख सत्तर हजार रुपयांची रक्कमही जबरदस्तीनं हिसकावून घेण्यात आली होती. त्यावेळी या प्रकरणात कारवाई करत रघुनाथ फड, जगन्नाथ फड, सुदीप सोनवणे, बालाजी दहीफळे, विलास गित्ते या पाच जणांना अटक झाली होती. त्यातल्या सुदीप सोनवणे वगळता इतरांना जामीन मिळाला. धनराज फड आणि ज्ञानोबा उर्फ गोट्या गित्ते हे फरार आहेत. आता असं म्हटलं जातं की या टोळीतील सगळेच्या सगळे वाल्मिक कराडचे समर्थक होते. यातला गोट्या गित्ते हा तर वाल्मिक कराडला पुण्यातून बीडला आणताना त्याच्या ताफ्यात होता, तर सुदीप सोनवणे हा बीड कारागृहात कराड आणि गित्ते गँग यांच्या झालेल्या वादाचं कारण ठरला होता. असं म्हटलं जातं की या टोळीने परळी आणि अंबाजोगाई परिसरात अक्षरशः दहशत माजवली आहे. याच दहशतीमधून त्यांनी अनेक गुन्हे केलेत.
यातील दहा गुन्हे पोलीस रेकॉर्डवर आहेत, तर त्यातील नऊ गुन्ह्यांची दखल न्यायालयानं घेतली आहे. त्यानंतर चार मेला विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्रा यांच्याकडे या टोळीवर मकोका लावण्यासाठी प्रस्ताव पाठवण्यात आला होता. पुढे मग बीड पोलिसांनी टोळीवर मकोका लावल्याचं जाहीर केलं व टोळीच्या आधी वाल्मिक कराड आणि त्याच्या संपूर्ण टोळीवर मकोका अंतर्गत कारवाई केली आहे. तर तिकडे सुरेश धसांचा कार्यकर्ता खोक्या उर्फ सतीश भोसलेवरही मकोकाची कारवाई केली गेली आहे. त्यानंतर आता फड टोळी पोलिसांच्या निशाण्यावर आहे. पण मंडळी, या फड टोळीचा इतिहास नेमका काय आहे ऐका. सुरुवात करूयात रघुनाथ फड यांच्यापासून. रघुनाथ फड हा परळीजवळ असलेल्या रामनगरीत राहतो. त्याच्यावर खंडणी, मारहाण, खुनाचा प्रयत्न करणं असे अनेक गुन्हे याच्यावर दाखल आहेत. बापू आंधळे खून प्रकरणातही रघुनाथ फड याच्यावर गुन्हा दाखल आहे. त्यानंतर आहे जगन्नाथ फड. जगन्नाथ फड हा परळीतील सोमेश्वर नगर भागात राहतो. जगन्नाथ याच्याबद्दल सांगायचं झालं तर परळीतील बहुचर्चित असलेल्या संगीत डिघोळे हत्या प्रकरणात हा आरोपी होता. याच्यावरही विविध प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. शिवाय बीड जिल्हा कारागृहात बबन गित्ते आणि कराड गँग यांच्यामध्ये झालेल्या मारहाण प्रकरणातही तो सहभागी होता. तिसरा आरोपी आहे सुदीप सोनवणे. सुदीप सोनवणे हा परळीतील सिद्धार्थनगर भागातील रहिवासी आहे. तो देखील बीड जिल्हा कारागृहातील मारहाण प्रकरणात सहभागी होता. पुढचा आहे बालाजी दहिफळे. दहिफळे हा परळीच्या माणिकनगर भागात राहतो. बालाजी दहिफळेवरही अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. पाचवा आरोपी आहे विलास गित्ते. गित्ते हा परळीजवळ असलेल्या नंदागौळ येथील रहिवासी आहे. हा देखील सुरुवातीला बबन गित्ते गँगमध्ये सक्रिय होता, पण पुढे त्याने कराडचं काम करायला सुरुवात केली. यानंतर आहे धनराज उर्फ राजेश फड. धनराज उर्फ राजेश फड हा सुद्धा सुरुवातीला बबन गित्ते गँगमध्ये सक्रिय होता. इतकंच नाही तर तो बबन गित्तेच्या फार जवळचा होता. पण नंतरच्या काळात वाल्मिक कराडनं बबन गित्तेची गँग फोडली आणि त्यावेळेसच अनेक कार्यकर्त्यांसह राजेश फडनेही राष्ट्रवादीत प्रवेश केला. असं म्हणतात की या प्रवेशासाठी राजेश फड याला मोठी रक्कम, एक गाडी देण्यात आली होती. फडने राष्ट्रवादीत प्रवेश केल्यानंतर राखेच्या वाहतुकीचं कामही तो करत होता. याचबरोबर बापू आंधळे खून प्रकरणातही राजेश फड याच्यावर गुन्हा दाखल आहे. यानंतर शेवटचा आरोपी आहे ज्ञानदेव उर्फ गोट्या गित्ते. ज्ञानोबा उर्फ गोट्या मारुती गित्ते हा नंदागौळ इथला रहिवासी आहे. गेल्या पंधरा वर्षांपासून त्याच्यावर विविध गुन्हे दाखल आहेत. यात मग चोऱ्या करणे, धमकावणे, यासह गावठी कट्टे बाळगणे असे अनेक गुन्हे बीड जिल्ह्यासह पुण्यातही दाखल आहेत. परळीत बापू आंधळे खून प्रकरणात महादेव गित्तेवर गुन्हा दाखल झाला होता. तेव्हा जखमी असलेल्या महादेव गित्तेने गोट्या गित्तेचं नाव घेतलं होतं. त्यानंतर गोट्या गित्तेवरही गुन्हा दाखल झाला होता. म्हणजे काही दिवसांपूर्वी बीड जिल्हा कारागृहात बबन गित्ते वाल्मिक कराड गँगमध्ये झालेल्या राड्यात मोक्कामधील चौघांचा समावेश आहे. जिल्हा कारागृहात बबन गित्ते वाल्मिक कराड गँगमध्ये राडा झाला होता. यावेळी महादेव गित्तेला जेलमध्ये धमकी देखील देण्यात आली होती. वाल्मिक कराडला जेलमध्ये ज्या सुविधा मिळत आहेत त्याला महादेव गित्ते विरोध करत होता, म्हणून वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून संदीप सोनवणे, रघुनाथ फड, जगन्नाथ फड, बालाजी दहिफळे यांनी जेलमध्ये मारहाण केल्याचं महादेव गित्तेच्या पत्नीनं सांगितलं होतं. मंडळी, बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक म्हणून पदभार स्वीकारल्यापासून navneet kanwat यांनी मागच्या पाच महिन्यात अकरा पोलीस कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई केली होती. यामध्ये खोक्याला कारागृहाच्या आवारात विशेष सेवा सवलत दिल्याचा ठपका ठेवत विनोद सुरवसे आणि कैलास खटाणे या पोलीस कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली होती. मात्र नुकतंच या दोन कर्मचाऱ्यांचं निलंबन मागे घेतलं गेलंय. तर पोलीस निरीक्षक सुनील नागरगोजे आणि उपनिरीक्षक रणजित कासले यांनाही छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्रा यांनी बडतर्फ केलाय. सोबतच दोन शिपायांनाही पोलीस अधीक्षकांनी बडतर्फ केलाय. म्हणजे आधी कराड, त्यानंतर गीते आणि आता फड अशा कित्येक टोळ्या हळूहळू करून बाहेर येऊ लागल्यात. आता या वर दिसणाऱ्या टोळ्यांव्यतिरिक्तही इतर कोणत्या टोळीची बीडमध्ये दहशत आहे असं तुम्हाला वाटतंय? कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.